ते रामानंदनगर पोलीस स्टेशनचे एक कर्मचारी आहे, त्यांच्या विरोधात बऱ्याच तक्रारी आहेत, परंतु अद्यापपर्यंत पोलिसांकडून त्यांच्यावर कारवाई होत नाही. काय सांगाल?
जळगाव येथील रामानंदनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनेक दोन नंबरचे धंदे चालू आहेत. अशा अनेक नागरिकांच्या तक्रारी आहेत आणि अशा तक्रारी जवळपास सोळा तक्रारी राजकीय, स्थानिक नागरिक आणि अनेकांनी केलेल्या असून पोलीस अधीक्षकांकडे त्या तक्रारी आहेत, पण तिथले जे पोलीस निरीक्षक आहेत गुंजाळ म्हणून ते त्या कर्मचाऱ्याला पाठीशी घालतायत आणि आतापर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. जर नागरिक त्र त्रस्त आहेत, त्या पोलीस स्टेशनमधील सगळे कर्मचारी त्रस्त आहेत आणि अनेक तक्रारी येऊन सुद्धा त्याला पाठीशी का घातलं जातं आहे हेच समजत नाही. पोलीस अधीक्षकांवर कोणाचा दबाव आहे याचं उघड व्हावं, कारण जर नागरिकांना त्रास होत असेल तर अशा कर्मचाऱ्यावर कारवाई होणे गरजेचं आहे.
कोण आहे तो कर्मचारी?
कोण आहे कर्मचारी? त्या कर्मचाऱ्याचं नाव संजय सप्पाळे असं समजतं आहे.
कोणी तक्रार केली तो कर्मचारी तक्रारदाराला मॅनेज करतो.
त्याच्यावर पिंपराळ्यातल्या काही महिलांनी, एका वकिलाच्या भावाने पण तक्रार केलेली आहे. अशा तब्बल सोळा तक्रारी आहेत असं सगळ्या ठिकाणी बोललं जात आहे, पण पोलीस अधीक्षक त्याच्यावर दुर्लक्ष करत आहे. एका राजकीय पक्षाच्या शहर प्रमुखाने सुद्धा त्याच्यावर तक्रार केलेली होती, पण शेवटी त्या कर्मचाऱ्याने त्यांना कुठेतरी दबाव आणून ते शांत केलं आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा, वरिष्ठ लोकप्रतिनिधींनी सुद्धा सांगितल्यावर त्या कर्मचाऱ्यावर कुठली कारवाई होत नाही. असा कोणता राजकीय दबाव पोलीस अधिकाऱ्यांवर आहे हेच समजत नाही. जर अशा पद्धतीने जर पोलीस कर्मचारी वागत असतील आणि त्यांना पाठबळ दिलं जात असेल तर हे जळगाव शहरासाठी जी वाढलेली गुन्हेगारी याच्यासाठी हे फार घातक आहे. तरी पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याच्यावर कारवाई करावी ही विनंती.
Thank you.
Bhavari Saheb, D Y S P Sandeep Gavit साहेब आणि त्या गुन्ह्याचा तपास करणारे ललित धांडे आणि गीते अशा तीन कर्मचारी आणि दोन अधिकाऱ्यांविरुद्ध तक्रार केलेली ते दिलेले होते. तर त्याला पोलिसांनी त्या पाशातून सोडवावं म्हणून त्याने पोलिसांकडे तक्रार अर्ज केलेला होता. पण उलट पक्षी तेथील असलेले पोलीस कर्मचारी यांनी सांगितलं की तुम्ही वीस टक्क्याने पैसे घेतले तर आता तीस टक्क्याने पैसे घ्या, पण ह्या महिलांना ताबडतोब पैसे द्या. आणि हे पैसे तो पोरगा देऊ शकत नव्हता म्हणून मी समजवण्याचा प्रयत्न पोलिसांना केला, तर त्याच्यात पोलिसांची भूमिका ही चुकीची असल्यामुळे त्यांना माझ्यावर कुठेतरी द्वेष असल्यामुळे त्यांनी त्या महिलेला हाताशी धरून माझ्यावर खोट्या अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्याला संदीप गावित यांनी पुष्टी देऊन मला अटक केलेली होती.
कुठल्या कुठल्या?